नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण पाहणार आहोत टाकळी ढोकेश्वर येथील लेणी. संपूर्ण भारतात 1200 लेणे आहेत, त्यातील 850 लेणी हे एकट्या महाराष्ट्रात आहेत. ऐकायला जरी बरे वाटत असेल तरी यातील 30 ते 40 लेणी वगळता इतर लेणी अज्ञातवासात आहेत. त्यातीलच एक अज्ञातवासातील लेणी म्हणजे टाकळी ढोकेश्वर लेणी. टाकळी ढोकेश्वर लेणीची रचना ही एका किल्ल्याप्रमाणे आहे. लेणीला जाण्यासाठी आपल्याला पायरी मार्ग दिसतो. वरती गेल्यानंतर आपल्याला उजव्या हाताला एक समाधी स्थळ दिसते. तेथून पुढे गेल्यानंतर एक भव्य प्रवेशद्वार दिसते. तेथूनच वर आपल्याला मुख्य लेणी पाहायला मिळते. यामध्ये शिवलिंग स्थापन आहे. चला तर मग पाहूयात मित्रांनो टाकळी ढोकेश्वर लेणी.
नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सुहास गावडे ब्लॉग्स या यूट्यूब चॅनलमध्ये. मी आणि माझा मित्र परिवार, हा आहे आमचा प्रतीक उर्फ चिच्या, पाठीमागे विशाल उर्फ विशाल साळवे आणि मी तर तुम्हाला माहीतच आहे. आज आम्ही चाललेलो आहे, हे कुठे चाललेलो आपण?
कुठेतरी चाललोय, माहित नाही.
अरे पण तरी त्यातल्या त्यात
बघू, जिकडे गाडी जाईन तिकडे जाऊ ना.
चालतंय, जिकडे गाडी जाईन तिकडे. पण शक्यतो सकाळचा तर प्लॅन आमचा चाललाय टाकळी ढोकेश्वरची लेणी. लांब लांबून लोक येतात आणि आम्ही आमच्या जवळ असून पाहत नाही. चला, आज लय दिवसांनी जरा टाइम मिळालाय, जाऊन बघूयात. त्याच्यानंतर आम्ही शक्यतो जामगावचा किल्ला सुद्धा पाहायचा प्लॅन आहे. आणि पळशी वन कुठे?
पळशी वनकुटेचं मंदिर खूप सुंदर आहे.
मंदिर, हा विठ्ठलाचं मंदिर.
मंदिर आपण बघू.
आणि तिथे एक वाडा पण आहे बरं का.
एक नंबर मंदिर आहे. वाडा पण आहे.
हा वाडा, वाडा पण बघूयात.
बघू वाडा पण.
आणि तिथं गेल्यावर माणसानं बाई वाड्यावर या तसला विषय नाही बरं का तिथं. हा विषय बाई बी वाड्यावर या बरं का, नाही तसलं तसं. हा टाकळी ढोकेश्वर लेणी पाहण्यासाठी शिरूरवरून जेव्हा आपण निघतो, शिरूरवरून पुढे आल्यानंतर कुठला फाटा लागतो?
कुठला फाटा लागतो?
हे हा राळेगण सिद्धी फाटा ना?
राळेगण पारनेर फाटा आहे.
हा पारनेर फाटा.
पुणे नगर रोडवर पारनेर नावाचं गाव आहे. तिथे पारनेर गावाच्या बाजूला जायला एक रस्ता आहे. तर मेन रोडवरून तुम्हाला कुठं वळायचं ते दाखवतो. सुहास दाखवताना पाटी दाखव. आणि इथून लेफ्ट मारायचा आहे जर तुम्ही पुण्याच्या बाजूने येत असाल तर. आणि आता लेफ्ट मारूया आपण.
हा म्हणजे हा आपला पारनेर फाटा. पुणा नगर हायवेवरून पारनेर फाट्याने आपण ही बघा राळेगण सिद्धीची कमान लागते. इथून आता आपण पारनेरवरून सरळ पुढं. काय म्हण, उपोषणवाल्या अण्णांनी बऱ्यापैकी इकडे डेव्हलपमेंट केली. ते अण्णाचीच देण आहे ना.
हा, मग आता राळेगण सिद्धीचं रोड लागला, राळेगण लागला.
राळेगण सिद्धीच लागते ना.
मग काय म्हणता मित्रांनो?
पारनेरचा घाट आहे ना, पारनेरचा एकदम व्हिज्युअली एकदम सुंदर आहे पारनेरचा घाट. तर तुम्हाला दाखवतो आता काय काय शॉर्ट्स दाखवतो, जमलं तर ड्रोन शॉट सुद्धा तुम्हाला पारनेरचा घाट दाखवतो.
हे आपण ड्रोन शॉट घेऊया तिथं.
पानोली घाट म्हणतात तो का?
पानोली.
हा, पाण्याचा घाट या दिवसात.
हे पण आपल्याला आहे ना जामगावच्या घाट आहे ना, जामगावचा घाट, त्याचं हे घ्यायचं.
हा
आपलं जामगावचा घाटच म्हणतो, जामगावचा किल्ला, तिथं आपल्याला ड्रोन उडवायचा बरं का.
हा हा, करू ना प्लॅन.
एक नंबर.
इथं चांगल्या कंपन्या झाल्या.
हा, डेव्हलप झालं रे आयला. पण काय म्हण, आपण आपल्या भागामधलं पर्यटनाची जी स्थळ आहेत ते आपण पाहत नाही, लोक लांब लांबून येतात.
हा,
पाहायला पाहिजे आपल्या इथल्या लोकांनी.
नाही पण
काय म्हणणं आहे?
फिरणं झालंय पण शूट झालं नव्हतं बऱ्यापैकी. आता चला शूट पण करू.
खूप निसर्गरम्य असा रस्ता आहे. काय वाटतं मित्रांनो? हा,
हे तुम्हाला एक समोर रस्ता दाखवतो, किती मस्त व्हॅली आहे बघा, माझा रस्ता आहे, मजा येईल तुम्हाला
नक्कीच. आणि आम्ही तिघ विद्याधाम प्रशाला शिरूर शाळेचे विद्यार्थी. आणि आमचा एक काळा काळा पुदिडे नावाचा मित्र होता, त्याचं नाव आहे स्वप्नील इचके. तो बिचारा आता नाही आहे, शिपवर आहे. म्हणजे नाही म्हणजे हयात आहे, पण तो शिपवर आहे मर्चंट नेव्हीमध्ये.
मला ऍक्च्युली वेळ नसतो, पण सुहास म्हटला.
ए, आणि प्रतीकची ओळख करून देतो. प्रतीक, तू कशामध्ये काम करतो?
मी फोटोग्राफी आणि व्हिडिओज कंटेंट तयार करायचं काम करतो. बरेचसे जे कंटेंट तयार करायचं काम आहे ते मी करतो. कॉर्पोरेट व्हिडिओज आणि ते शूट करायचं काम करतो.
आणि तू पिक्चरमध्ये पण बऱ्यापैकी हे केलं.
बऱ्याचशा फिल्म्स आहेत त्याला स्टील फोटोग्राफी केली आहे आणि ड्रोन फ्लाय केला आहे बऱ्याचशा फिल्म्सला.
तुम्हाला वाटतं अमिताभ बच्चन सोबत झुंड पिक्चरचं काहीतरी केलं.
झुंडला फिल्म फ्लाय केला आहे, ड्रोन फ्लाय केला आहे, फोटो काढले फिल्मला. अजून आमची टीम होती चांगली, म्हणजे फिल्मसाठीची टीम होती सगळी शूट करायला.
आणि सैराट मूवी मधला तो हिरो, काय त्याचं नाव, परश्या, त्याचं नाव आकाश ठोसर ना?
हां हां हां
हा प्रतीकचा खूप चांगला खास मित्र बरं का. अजून तो लांगड्या, काय त्याचं नाव, हा, खूप चांगले चांगले हस्तीच्या ओळखीचे आहेत बरं का.
हां, ताना आणि ते
कोणाचं काय काम असेल तर प्रतीकला कॉन्टॅक्ट करा, DM करा प्रतीक मीडिया. आणि तुम्हाला काय सोशल मीडियाचं जर शिरूरकरांना काय काम करायचं असेल तर 100% याच्याकडनं काम करून घ्या. आपण काय ॲडव्हर्टाईज नाही करत, आपला मित्र आहे आणि चांगलं काम करतोय म्हणून सांगतोय.
हा बोल ना. अरे नाही, मी बाहेर आलोय.
आपण पोहोचलेलो आहे टाकळी ढोकेश्वर मंदिराकडे आणि हा आपल्याला समोर दिसत आहे भला मोठा वडा.
आता थोडस वॉटर क्रॉसिंग आहे.
चल, आता आपण पोहोचलेलो आहे टाकळी ढोकेश्वर येथील लेणी पाहण्यासाठी. आता हा आपल्याला पायरी मार्ग दिसतो. एक किल्ल्यासारखी संरचना आपल्याला पाहायला मिळते.
खालीच थांबावा ना.
पुढे एक मुख्य दरवाजा आहे आणि हे उजव्या बाजूला एक समाधी स्थळ आहे. चला ते आधी पाहूयात. मंदिर परिसरात प्रवेश करण्याच्या आधी आपल्याला सर्वप्रथम हे एक छोटंसं मंदिर लागलेलं आहे शंकराचं.
मुलांची सहल आलेली आहे मित्रांनो, शाळकरी मुलांची जवळच्या स्कूल.
शाळेची सहल आलेली दिसत आहे, त्याच्यामुळे आपण लवकरात लवकर दर्शन करून घेऊयात. मित्रांनो, खूप पुरातन काळातील ही एक लेणी आहे. शिवलेणी म्हणून टाकळी ढोकेश्वर भागात ही प्रसिद्ध लेणी आहे. आपल्या भारतामध्ये साधारणतः 1200 लेण्या आहेत, त्यातल्या महाराष्ट्रातच 800 का 850 लेण्या आहेत
काय करायचं
आणि आपल्याला परिचित असलेल्या अशा 30 ते 40 लेण्या आहेत. पण ह्या अपरिचित अशा भरपूर लेण्या आहेत ज्या आपण पाहिल्या पाहिजे. आणि आपल्या टाकळी तसेच शिरूर, पारनेर, नगर ह्या ज्या भागातले जे लोक असतील त्यांनी आवर्जून टाकळी ढोकेश्वर लेणी पाहायला या. खूप चांगली अशी लेणी आहे.
मुख्य लेणीमध्ये प्रवेश केल्यानंतर आपल्याला हा एक नंदी पाहायला मिळतो. डाव्या बाजूला भरपूर असे शिल्प कोरलेले आहेत. तसेच आतमध्ये मुख्य गाभाऱ्यामध्ये शिवलिंग आहे. उजव्या बाजूला सुद्धा एक शिल्प कोरलेले आपल्याला पाहायला मिळते. थांब, एक सेकंड. तू आता साईडला. मुख्य लेणी आता आपली पाहून झालेली आहे. आता आपण लेणीच्या बाहेरील परिसरामध्ये आलेलो आहोत. समोर आपल्याला एक दीपस्तंभ दिसत आहे. जुन्या काळी दिवे लावण्यासाठी त्याचा यूज केला जात असावा. मंदिरापासूनच डावीकडे आपण गेले असता येथे आपल्याला एक कुंड पाहायला मिळतो.
त्या कुंडापासून बाजूला एक टेकडीकडे रस्ता जातो, तिथे आपल्याला बसण्यासाठी सुद्धा बेंच वगैरे टाकलेले दिसतात. खूप निसर्गरम्य वातावरण आहे. फॅमिलीसोबत एक वेळ अवश्य या आणि निसर्गाचा आनंद घ्या. या ठिकाणी बसल्यानंतर खूप रिलॅक्स असं आपल्याला फील होत आहे. त्या काळातील वास्तुशैलीचा खरंच आदर करण्यासारखी ही वास्तुशैली आहे.
आर्किओलॉजिकल
साईड घेतली का?
आत्ता आमची लेणी बऱ्यापैकी पाहून झालेली आहे. शाळेची सहल आल्यामुळे आम्ही आता लेणी उतरून खाली जाण्याचा प्रयत्न करत आहोत.
साऊंड सिस्टीम वगैरे सगळंच सरांनी सोबत घेतलंय. साऊंड
चला तर मग खाली जाऊन समोरील तळ्याचा भाग पाहून घेऊयात.
चला निघूयात मग.
चला चला.
पोरांनो एक साईडने चला. अरे लईच रे पोरांनो.
बाळा बाळा एका बाजूला, एका बाजूला, इकडच्या बाजूला.
हाय पोरांनो, ए हाय करा रे, मला धक्का देऊ नका रे, नाही मी पडेन.
आम्ही दिसत नाही.
साईडला सर रे.